नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात NB YTV news, एक पाऊल प्रसिद्धीकडे.
श्री संत गजानन महाराज पालखीचे व पावसाचे आज जालना जिल्ह्यातील शहापूर येथे आगमन. महाराष्ट्रातील सर्वात शिस्तप्रिय मानल्या जाणाऱ्या श्री संत गजानन महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरवरून परतीच्या मार्गाने जात असताना आज दिनांक 30 जुलै 2024 रोजी शहापूर येथे मुक्काम आहे. शहापूर येथील गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे स्वागत केले. गावकऱ्याबरोबरच वरुणराजांनी देखील शहापूर येथे पालखी सोहळ्याचे जोरदार स्वागत केले. 2024च्या या पावसाळ्यामधला आज सारखा जोरदार पाऊस शहापूर परिसरात झाला नव्हता. त्यामुळे गावकऱ्याबरोबर श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे स्वागत पावसाने देखील केले, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. या पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी शहापूर येथील गावकरी महाप्रसादाचे आयोजन करत असतात व गावामध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण असते. श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे मुक्काम शहापूर येथे असतो. श्रींच्या पालखीचा मुक्काम ज्या गावात असतो ते गाव भाग्यशाली समजले जाते. शहापूर येथील गावकरी मोठ्या भाविक भक्तीने आलेल्या सर्व वारकऱ्यांची सेवा करत असतात.